नमस्कार माता भगिनींनो, खूप मोठी खुशखबर आलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस आशा कार्यकर्ता यांना जबरदस्त वेतनवाढ झालेली आहे आणि आजचा नवीन जो GR आहे तो सुद्धा आलेला आहे. आणि खूप दिवसापासून या भगिनी जे अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, आशा कार्यकर्ता आहेत, यांना खूप दिवसापासून त्यांच्या मानधनाची वाट पाहत लागावी राहत होती. त्यानंतर त्यांचा जो भत्ता होता तो सुद्धा त्यांना खूप दिवसांपासून मिळत नव्हता, परंतु आता नोव्हेंबर महिन्याचे पैसे जे आहे त्यांना जबरदस्त वेतनवाढ करून मिळणार आहे. आणि यासंबंधीचा नवीन GR सुद्धा आलेला आहे आणि तो GR मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यानंतरच जे माझं डिस्क्रिप्शन आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला GRची कॉपी मिळणार आहे, PDF, ते तुम्ही नक्की पहा. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि सर्व माहिती जाणून घेऊया. तर भगिनींनो, खूप दिवसापासून अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा कार्यकर्ता ह्या त्यांच्या वेतनवाढीची वाट बघत होत्या आणि यासाठी त्यांनी आंदोलनेसुद्धा केली, धरणे बैठकासुद्धा केलेल्या आहेत आणि आता शेवटी त्यांना पगारवाढ म्हणजेच वेतनवाढ करण्यात आलेली आहे, असा नवीन GRच आलेला आहे. त्या GRप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचा जो भत्ता बाकी राहिलेला होता तो सुद्धा आता त्यांना देण्यात येणार आहे आणि पगारवाढसुद्धा त्यांना करण्यात येणार आहे. आणि ही जी खुशखबरी आहे, ही जी बातमी आहे, ही माहिती जी आहे ही एकदम पक्की आहे आणि यासंबंधीचा GR मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. आणि कारण मी हे तुम्हाला यावेळेस याच्यासाठी सांगत आहे कारण की खूप जे व्हिडिओ मी अंगणवाडी सेविकांसाठी बनवलेले आहेत त्यामध्ये मागचा एक व्हिडिओ बनवला होता, हायकोर्टचा निर्णय मी त्यामध्ये दाखवलेला होता, जो की गुजरात हायकोर्टचा होता. त्यांनी सांगितले होतं की अंगणवाडी सेविका यांना आणि मदतनीस यांना त्यांना परमनंट नोकरीसाठी सरकारने रुजू करावे, यासंबंधीचा तो अहवाल होता, तो जो एक हायकोर्टाचा निर्णय होता आणि तो निर्णयाची कॉपीसुद्धा मी PDFमध्ये टाकली होती माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. परंतु तरीही काही बहिणींना शंका होती, म्हणत होता हा गुजरातचा जे हायकोर्टाचा निर्णय आहे आपल्या महाराष्ट्रावर कसा लागू. त्यांनी पूर्ण देशाच्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठीचा तो निर्णय दिलेला असताना आणि तो निर्णय, त्या निर्णयाची कॉपीसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली असताना व्हिडिओमध्ये किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक किंवा PDF दिलेली होती. तरीही काही जे महिला होत्या त्या शंका कुशंका करत होत्या, त्यांच्यासाठी मी सांगणार आहे की मी परफेक्ट माहिती आणि खरी माहिती या चॅनलवर देत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की पगारवाढी संबंधीचा व्हिडिओ आहे आणि नवीन GR आलेला आहे, GR सुद्धा तुम्हाला दाखवून देतो. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा कार्यकर्ता यांच्यासाठी जबरदस्त वेतनवाढ करण्यात आली आहे. किती वेतनवाढ करण्यात आली आहे, त्यानंतर भत्ता जो आहे तो किती मिळणार आहे यासंबंधी पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. चला तर आपण सर्वात आधी ते पाहून घेऊया की तो GR कसा आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे. त्यानंतर हा GR जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही आपल्या जे माझं व्हिडिओचं डिस्क्रिप्शन आहे त्यामध्ये जाऊन ते PDF जे आहे तुम्ही बघू शकता आणि डाउनलोडसुद्धा करू शकता. तर तुम्ही बघू शकता हाच तो GR आहे ज्यामध्ये शासन निर्णय याला म्हणतात. यामध्ये तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेल्या निधीचे वितरण करण्याबाबत. त्याखाली तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग या संबंधित त्यांचा पत्ता वगैरे आहे महिला व बाल विकास विभाग मंत्रालयाचा. त्यानंतर आता आपण पुढे बघूया, त्याखाली तारीख दिलेली आहे, दिनांक 29 नोव्हेंबर 2024 या रोजीचा हा GR आलेला आहे. तुम्ही तारीख बघू शकता इथं. आता वाचूया निर्णय काय दिलेला आहे, त्याच्या खाली वाचून घेऊया. तर बघा, शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य प्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचे निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर 2024 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 238.98 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता शासन निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे 238.98 कोटी म्हणजे जवळपास 239 कोटी रुपये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या जे मानधन आहे, ज्यांचा जो पगार आहे ते त्यांना मिळणार आहे. त्यानंतर त्यांचे जे प्रोत्साहन जे राशी आहे ते सुद्धा त्यांना भत्ता जो आहे ते सुद्धा त्यांना मिळणार आहे. हे सर्व अंगणवाडी महाराष्ट्रातील जेवढ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत त्यांच्या पगाराबाबतचे 238.98 कोटी रुपये आता सरकारने दिलेले आहेत आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर तुम्ही या रकान्यांमध्ये बघू शकता की हे पैसे कशा कशा प्रकारे आणि कशा जे तुमचा भत्ता आहे, मानधन आहे आणि किती किती मानधन आहे, किती भत्ता तुम्हाला मिळणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या रकान्यामध्ये दिलेली आहे. आणि एकूण जो पैसा आहे तो या शेवटी खाली दिलेला आहे, 238.98 कोटी रुपये, म्हणजे लगभग 239 कोटी रुपये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या पगाराचे आता तुम्हाला मिळणार आहेत. लवकरच तुमची पगार तुमच्या खात्यामध्ये येणार आहे आणि तुमची पगार आणि मानधन, त्यानंतर तुमचा जो भत्ता आहे, प्रोत्साहनपर भत्ता, तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर मी 2 दिवसा अगोदरच व्हिडिओ टाकला होता की लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरले गेले होते त्याचे मानधन, त्याचा जो भत्ता आहे तो कधी मिळणार अंगणवाडी सेविका यांना. तर 2 दिवस होऊन तो व्हिडिओ टाकला आणि त्यांचे मानधनाचा जो GR आहे तो आलेला आहे आणि त्यांचे जे प्रोत्साहनपर जो भत्ता आहे तो सुद्धा त्यांना मिळणार आहे. आता जे अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, आशा कार्यकर्ता आहेत, ह्या खुश झालेल्या असतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, भरभरून लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जी GRची PDF आहे ते माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड करून ते इतरांनासुद्धा तुम्ही दाखवू शकता. तर अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस यांनो आणि आशा कार्यकर्ता, हे जर माझा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या संबंधीचे व्हिडिओ मी या चॅनलवर आणत असतो आणि जास्तीत जास्त माहिती असणारे व्हिडिओ आणि खरी माहिती असणारे व्हिडिओ आणत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.